मी DS Lokhande Patil. चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. इतिहासातील सर्वात मोठी घसरण होणार, 1929 सारखी परिस्थिती पुन्हा शेअर मार्केटमध्ये, शेअर बाजारामध्ये उद्भवणार असा मोठा अंदाज रॉबर्ट यांनी वर्तविला असल्यामुळे गुंतवणूकदारामध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालं आहे. जागतिक बाजारात आता प्रचंड गोंधळ आपल्याला आधीच पाहायला मिळते. भारतीय शेअर बाजार तसाही वाईट टप्प्यामधून जाताना आपल्याला दिसतं. जगात व्यापार युद्ध सुरू झाल्यामुळे देशातील आणि जगातील बाजारपेठ म्हणजेच विचलित आहे, स्थिर नाहीये. दरम्यान आता रिच अँड पुअर डॅड पुस्तकाचे प्रसिद्ध लेखक आणि गुंतवणूकदार रॉबर्ट कियोसाकी यांनी आणखी एक भीतीदायक भविष्यवाणी केली आणि त्यामुळे आता गुंतवणूकदारामध्ये चिंतेचं वातावरण आहे. रॉबर्ट कियोसाकी यांनी म्हटलं आहे की शेअर बाजाराचा फुगा कधीही फुटू शकतो आणि फुटत आहे. इतिहासातील सर्वात मोठी मंदी येणार असंही रॉबर्ट कियोसाकी म्हणाला आहे. 1929चा विक्रम मोडणार असं रॉबर्ट कियोसाकी यांनी म्हटलेलं आहे. तर आपण एक नजर टाकू की 1929ला शेअर बाजारामध्ये काय उलटापालट झालेली होती. कियोसाकीने इतिहासातील सर्वात मोठ्या घसरणीचा इशारा दिला. या संदर्भात सोशल मीडियावरती त्यांनी एक पोस्ट शेअर केलेली आहे. एक्सवर त्यांनी पोस्ट शेअर करून त्याबद्दल माहिती दिलेली आहे आणि जागतिक बाजारपेठेमध्ये प्रचंड गोंधळ त्याच्या पोस्टमुळे पाहायला मिळतो. यामुळे इतिहासातील सर्वात मोठी आर्थिक मंदी येऊ शकते का यावरती आता प्रश्नचिन्ह उपस्थित होते. युनायटेड स्टेट्स, जर्मनी आणि जपानमधील आर्थिक संकटामुळे ही मंदी 1929च्या शेअर बाजारातील घसरणीपेक्षा भयंकर असेल असं रॉबर्टचं म्हणणं आहे. त्यामुळे आता काय म्हणतो रॉबर्ट यावरती पण आपण एक नजर टाकू. गुंतवणूकदारांनी धीर धरावा. कियोसाकी असं म्हणतो की गुंतवणूकदारांनी धीर धरून गुंतवणूक करावी. माझ्या रिच डॅड्स प्रोफेसी या पुस्तकात या घसरणीबद्दल चेतावणी मी दिलेली आहे. ते पुढे लिहितात, शेअर बाजाराचा फुगा फुटत आहे. मला भीती वाटते की ही इतिहासातील सर्वात मोठी घसरण असू शकते. आणि पुढे लिहिलं आहे, अस्वस्थ होणे सामान्य आहे, फक्त घाबरू नका, धीर धरा, असंही तो त्याच्या एक्स वरती केलेल्या पोस्टमध्ये म्हणतोय. 2008 मध्ये जेव्हा मंदी आली तेव्हा मी असेटची किमती कमी होण्याची वाट पाहत होतो आणि नंतर मोठ्या सवलतीत त्यात गुंतवणूक केली. सोप्या भाषेत सांगायचं तर जग ज्या मंदीतून जात आहे ही तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी संधी गुंतवणुकीची असू शकते, असे रॉबर्ट म्हणाला. परिस्थिती किती अशांत असली तरी धीर धरा आणि शांत राहा, हे रॉबर्ट सांगतोय त्याच्या पोस्टमधनं. धोरणात्मक गुंतवणुकीवर भर दिला आणि मंदीच्या काळात स्थावर मालमत्ता, सोने, चांदी आणि इतर अशा काही व्हर्च्युअल प्रॉपर्टीज आहेत मार्केटमध्ये, त्यावरती गुंतवणूक करण्याचा त्यांनी सल्लाही दिलेला आहे. रॉबर्ट कियोसाकी हा एक प्रसिद्ध लेखक असल्यामुळे त्याच्या ह्या पोस्टची आता सोशल मीडियावरती चर्चा होताना दिसते. त्यासोबतच शेअर बाजारामध्ये, शेअर मार्केटमध्ये त्यांच्या पोस्टचा चांगलाच इफेक्ट पडलेला दिसतो. यावरती आपलं काय मत आहे, आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की करू शकता. धन्यवाद.